नमस्कार, गणपती बाप्पाचं आगमन आता लवकरच होणार आहे. तर गणपती बाप्पाच्या स्वागताची तयारी चालू आहे. तर गणपती बाप्पांना आवडणारा नैवेद्य म्हणजेच मोदक. तर आज आपण गव्हाच्या पिठाचे मोदक तयार करणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम मी तुम्हाला साहित्य दाखवते. गूळ घेतलेला आहे, गुलाबाचे पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक वाटी गव्हाचं पीठ, खोबरं, खसखस, तीळ, ड्रायफ्रूट आणि वेलायची पावडर घेतलेली आहे. तर हे सगळं साहित्य तुम्हाला दाखवलं आहे. तर आपण कढईमध्ये तूप टाकलेलं आहे. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि छान कमी गॅसवरती खरपूस असं भाजून द्यायचं. त्याचा थोडासा ब्राऊन कलर आला पाहिजे. ह्या गाठी सगळ्या आपल्याला फोडायच्या आहेत. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि लागल त्या पद्धतीने वरून आपण तूप टाकणार आहोत. तुपाचा थोडक्यात जास्तीचा वापर करायचा आहे. सगळ्या गाठी व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहे. गॅस कमी ठेवायचा आहे आणि ब्राऊन कलरचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. शक्यतो बिस्किटसारखा त्याला कलर आला पाहिजे. पिठाचा थोडासा कलर चेंज होऊन द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी सगळं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे पीठ. नंतरून ते काढून घेतल्यानंतर पुन्हा थोडंसं तूप टाकायचं आणि ड्रायफ्रूट्स थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जेवढे अवेलेबल असतील ड्रायफ्रूट तेवढ्याचा तुम्ही ह्यामध्ये समावेश करू शकता. हे थोडेसे हलके भाजल्यानंतरून त्यामध्ये आपण खसखस आणि तीळ टाकणार आहोत. तेही व्यवस्थित छान असे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता ड्रायफ्रूटचा कलरही थोडासा चेंज झाला आहे. ड्रायफ्रूट्स भाजून टाकले की चवीलाही खूप छान लागतात आणि दिसायलाही खूप छान दिसतात. हे भाजून हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. नंतरून आपल्याला खोबरंही भाजून घ्यायचं आहे. खोबरं किसून घ्यायचं आहे. ओलं घेतलं तरीच अतिउत्तम आणि सुकं घेतलं तरी काही हरकत नाही. नंतरून ते काढून घेतल्यानंतर पुन्हा थोडं तूप टाकायचं आहे आणि गूळ टाकायचा आहे. गुलाब पाकळ्याही त्यामध्येच टाकायचा आहे, म्हणजे त्याही थोड्याशा भाजल्या जातील. आणि हा गूळ आपल्याला पूर्ण वितळून द्यायचा आहे. हे बघा, आपला गूळ पूर्ण विरघळून झालेला आहे. कुठेही त्याची गाठ ठेवून द्यायची नाही आहे. व जे आपण भाजून घेतलं होतं ते सगळं सारण आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे व तेही व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गुळामध्ये आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे, जेणेकरून गूळ सगळ्या सारणला आपला लागेल व मिक्स होईल तो.
हे बघा, पाहू शकता सगळ्या गाठी फोडायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने तयार झालेला आहे. आणि जर आवश्यकता पडली तर ह्यामध्ये थोडंसं दूधही टाकायचं आहे, थोडंसं तूप टाकायचं आहे आणि सगळ्यात शेवटी वेलायची पावडर टाकायची आहे, ती मिक्स करायची आहे. थोडंसं सुकं खोबरंही ह्यामध्ये वरतून टाकलेलं आहे मी. हे बघा, सारणाचा कलर खूप छान आलेला आहे, पूर्ण ब्राऊन कलर चॉकलेटसारखं झालेला आहे कलर. हे खायलाही खूप छान लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हो, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अगदी घरगुती उपलब्ध असणाऱ्या साध्या सोप्या वस्तूंपासून, साहित्यापासून आपण नवीन नवीन मोदकच्या रेसिपी आजपासून बघणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी मोदकच्या पाहायला भेटतील, त्याच्यामुळे नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. त्यानंतरून हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं, हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वरतून आपण ह्यामध्ये थोड्याशा गुलाब पाकळी व खोबऱ्याचा खीसही टाकला आहे. आता तुमच्याकडं जो साचा असेल मोदकचा तो तुम्ही घेऊ शकता. त्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. मी ह्यामध्ये गुलाब पाकळ्या टाकलेल्या आहेत, थोडंसं खोबरंही टाकलेलं आहे, जेणेकरून आपल्याला बाहेरच्या साईडने आपले मोदक खूप छान दिसतील, डेकोरेशन मोदकला खूप छान होईल. हे अशा पद्धतीने साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे, दोन्ही साईडने भरायचं आहे. ते व्यवस्थित असं घट्टसं दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमधून मोदक आपले लूज राहणार नाहीयेत. व खालूनही असं राहिलेला सारण आपल्याला ते काढून घ्यायचं आहे व मोदक दाबून दाबून भरायचं आहे, जेणेकरून आतमध्ये कुठं रिकामा राहणार नाहीये. घट्ट असं दाबल्यानंतरून आपण तो उघडला. हे बघा, पाहू शकता खूप छान असे मोदक तयार झालेले आहेत. दिसायलाही खूप छान दिसतो आणि खायलासुद्धा खूप छान दिसतात. कलर खूप छान आलेला आहे, त्याच्यामुळे गव्हाच्या पिठाचे मोदक खूप छानच लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपल्याकडे गणपती 10 दिवस असतात, कोणाकडे 5 दिवस असतात, तर प्रत्येक दिवशी वेगवेगळा मोदक आपण बनवत असतो. तर हाही एकदा प्रकार तुम्ही तयार करून बघा. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली तर तुम्ही मला ते कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व अशाच वेगवेगळ्या 10 दिवसासाठी गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून आपण वेगवेगळे मोदक बनवणार आहोत. पानशेक मोदक बनवणार आहोत, रवा मोदक, मावा मोदक, अशा वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.